प्लॉट विकणे आहेत. 2 गुंठे, 3 गुंठे, 5 गुंठे, 10 गुंठे. रिएटर कंपनी, गोदरेज कंपनी, वनाज कंपनी जी कोथरूडची आहे ती इकडे शिफ्ट झालेली आहे. हे तिचं काम चालू आहे वनाज कंपनीचं. वनाज कंपनीपासून आपला प्लॉट फक्त 700 मीटर अंतरावर आहे. पुण्याची कोथरूडची वनाज कंपनी इकडे शिफ्ट झालेली आहे. हे शेती झोन प्लॉट आहेत. 2 गुंठे, 3 गुंठे, 5 गुंठे, 10 गुंठे, 11 गुंठे तुम्ही घेऊ शकता. इथं असा विषय आहे की ह्या विंगमध्ये MIDC wing जी शिरवळजवळ आहे, पुण्यापासून 40 किलोमीटर अंतरावर, इथे असा विषय आहे की तुम्ही खोल्या जर काढल्या तर ते लगेच भाड्याने जातील, असा विषय आहे. छोटे मोठे गोडाऊन्स भाड्याने जातील किंवा तुम्ही मोठा प्लॉट घेतला तर असे गोडाऊन तुम्ही भाड्याने देऊ शकता कंपन्यांना. पुण्यापासून एका तासाच्या अंतरावर हा प्लॉट आहे किंवा हे लोकेशन आहे. हा शिरवळ शिंदेवाडी विंग भोर महाड रोड, थोडक्यात तुम्ही याला भोर पंढरपूर महाड हायवे म्हणू शकता, जो आत्ता मोठा झालेला आहे आणि त्याचं काम चालू आहे. ह्या रोडपासून 300 मीटर अंतरावर हा प्लॉट आहे आणि मेन हायवेपासून 1.5 किलोमीटर अंतरावर ही गाडी चालली आहे बघा, हा रोड येतो. मेन हायवेपासून म्हणजे पुणे बँगलोर हायवेपासून 1.5 किलोमीटर आणि भोर महाड पंढरपूर हायवेपासून 300 मीटर आतमध्ये आपला प्लॉट आहे. हे अशी आजूबाजूला डेव्हलपमेंट झालेली आहे. आणि जे कराडचं कृष्ण हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज आहे <clears throat> जे आता शिरवळमध्ये शिंदेवाडीच्या लोकेशनला दुसरी ब्रांच ओपन होते, त्याच्यापासून हा प्लॉट फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. सुंदर लोकेशन आहे, नैसर्गिक वातावरण आहे आणि रेंटल इन्कम लगेच चालू होईल असे हे प्लॉट्स आहेत. MIDC wing शिरवळजवळ पुण्यापासून एका तासाच्या अंतरावर.
नीरा नदीचं पाणी आहे इथं. इथं शेती आहे, इथं पाण्याची पण सुविधा आहे, लाईटची सुविधा आहे. हे लाईटीचे पोल आहेत जे आपल्या प्लॉटजवळूनच गेलेले आहेत. पाण्याची सुविधा आहे. खूप सुंदर असं लोकेशन आहे इन्व्हेस्टमेंटसाठी पण. तुम्ही इथं प्लॉट घेऊ शकता, इन्व्हेस्टमेंटसाठी घेऊ शकता, लगेच रेंटल इन्कम चालू होण्यासाठी घेऊ शकता.